हे आणलंय चिकन. आता आपली ही चिकनची भाजी होणार चालू बनवायला. बघा धुवून घेते, थोडं हळद मीठ लावून धुवायचे मला. धुवून घेते चांगलं. लई दिवस झालं खाल्लं नाही, त्याच्यानं जरा मन धावत नाही खायला. आणि इथं चालली ह्यांची तयारी आपली ही कांदा लसूण तेल टाकलंय आता. आणि हे केलंय फक्त मसाला हा काय अद्रक लसूणचं पेस्ट आणि हे कांदा आणि हे टमाटर, कोथिंबीर एवढीच घेतली मी. आणि चिकन हवा का धुवून ठेवलं आहे मस्तपैकी मॅरिनेट करून. तर हवा का ट्रेन आजूबाजू हिरव्या मिरच्याच आणल्या नाही का, त्याला आपण हलवून घेऊ थोडं गोल्डन करून. तर आता अद्रक लसूण टाकून घेते आणि लगेच टमाटर टाकून घेते. गोल्डन झाला कांदा, कोथिंबीर बी सगळं संकट टाकून द्यायचं बघा. आपल्याला अजून अलग अलगच नाही टाकायचं. मीठ टाकून देते, थोडी हळद टाकते, लाल चटणी, घरकुल मसाला. हा का लगेच चिकन टाकून देते.
आज आपलं बिहारी टाईप चिकन बनायला लागलं बघा. सगळं टाकलंय मध्ये. आता हे मसाला तेल सोडायला बघा. आता आपण ह्याला हलवून घेऊ आणि झाकून ठेवू. ह्याला प्लेट झाकून ठेवू. हा बघा, आपण अधूनमधून हलवून घेऊ. सुगंध मस्त सुटलाय बघा. पूर्णपणे टमाटर, कांदा, टमाटर मस्तपैकी गळले आता हे. आणखी एकदा बघू उघडून आपण. वा बघा, मस्तपैकी कशी तरी यायला लागली त्याला. मसाल्यानं आपण आपलं तेल सोडायला लागलाय मसाला. साधं झटपट चिकन बघू शकता. तर हा का वरी पाणी ठेवलंय मी. आपण टाकू थोडं पाणी आता. हे हे हा जरा बघू आपण हलवून नंतर टाकू पाणी. हा मस्त पैकी बघा. थोडं थांबूनच टाकू पाणी, तोपर्यंत असं ठेवू. तर हा का आता आपण काढणार आहे. का हे पीठ भाजलं, हे टाकायचे आपल्याला त्याच्यात. बघा, थोडं लागलं वाटतं. टाकू पाणी आपण. इतकं काय नाही. तर हा का आता हे कालवायचं. तर हा का इथं घेतली मी ही एवढी चटणी काळी घरची आणि हे पीठ. आणि इथं हा का उकळी फुटली भाजीला आपल्या.
तर हो का मी देते आता हे टाकून. झाले रडी भाजी. काय भाजीला उशीर लागते बघा, एकदम हा असा. तर हा बघा आता ह्याला शिजाय ठेवलं मस्तपैकी. शिजाय तर पाहिजे नाही. हो का अशी शिजायली भाजी मस्त उकळी आली तरी आली. हो काही बघा. कमी गॅस करून घेऊ आता आपण. आणि का इकडं भाकरी घे. आता भाजी आपली रेडी झाली. मोबाईल न माझा फुल झालता म्हणून केला कमी. हवा का बघा रेडी झाली. आता बंद करायचं आणि जेवायला वाढून घ्यायचं. तर हो का आपलं जेवण आता इथे घ्यायचं वाढून. आपल्याला लागते बघा हड्डी. तर या जेवायला आपल्याकडं मटणाची भाजी आणि भाकरी खायला. बघा तर चला जेवण करू आपण.